सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सकाळपासून दोन व्हिडिओ अतिशय महत्त्वाचे तुमच्यापर्यंत पोहोच केलेले आहेत, जे की अतिशय महत्त्वाचे होते की ग्राउंडवरती मुलांना हाईट अँड चेस्ट मेजरमेंटमधून बाहेर काढत आहेत. त्याच पद्धतीने दुसरा विषय अशा पद्धतीने केला आहे की ग्राउंडला जात असताना मुलांना जे चक्कर येऊन पडलेत, मुली जे चक्कर येऊन पडलेत, त्याच्यावरती उप-, उपचार काय किंवा काय कोणती पद्धत त्याच्यावरती अवलंबता येईल हे सुद्धा तुम्हाला मी सांगितलेलं आहे. कोणते फूड घेऊन जायचं आहे जेणेकरून तुम्हाला एनर्जी पण देतील, तुमचे मसल पण ऍक्टिव्ह करतील, तुम्हाला चक्कर वगैरे काय येणार नाही, तुमचं ग्राउंड पण चांगलं बसेल. अशा पद्धतीने दोन्ही व्हिडिओ ह्या व्हिडिओच्या शेवटी दोन आयकॉन आहेत त्याच्यावरती मी दिलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही दोन्ही व्हिडिओ बघून घ्यायचे आहे. आत्ताचा विषय खूप महत्त्वाचा आहे की सर ग्राउंडला मार्क कमी पडालेत, भीती वाटायला लागले, मुलांना मार्क कमी पडालेत, पालक ओरडणार किंवा पालकांना सुद्धा सूचना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला द्यायच्या आहेत. आज पालकांसाठी सुद्धा खास व्हिडिओ असणार आहे की पालकांनी काय कशा पद्धतीनं बघायचं ह्या पोलीस भरतीकडे, लक्षात ठेवा. सगळ्या गोष्टी आहेत पालकांच्या सुद्धा, त्या पालकांना सुद्धा सूचना देतोय आणि विद्यार्थ्यांना सुद्धा मी काही गोष्टी सांगणार आहे, कारण की विद्यार्थ्यांपेक्षा मला पालक जास्त बघतात, कारण की त्यांना माहित आहे माणूस किती हुशार आहे, त्याच्या बोलण्यामधून त्याची कला, त्याचा एक्सपिरियन्स असेल, त्याचा स्किल असेल, त्या सगळ्या गोष्टी कळून येतात. त्यामुळे मुलं ओळखायला जर मला चुकले, चुकले असतील तर पालक चुकत नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळे जे पालक मला सांगतात की सर मी तुमचा व्हिडिओ आला की मी माझ्या मुलगीला देतोय, मी व्हिडिओ आला की माझ्या मुलग्याला देतोय, ही आहे माझ्यावर असणारी विश्वास तुमच्या पालकांचा. त्यासाठी तुमचं परत एकदा आपल्या चॅनलकडून खूप खूप आभार. ओके, सो चॅनल नवीन असाल तर एक विनंती करतोय, चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला अगदी कमी वेळेमध्ये लवकरात लवकर पोहोचवेल. विषय अशा पद्धतीने आहे, ही पोलीस भरती ही वेगवेगळ्या पद्धतीने भरती आहे. मी पालकांना पण सांगतोय आणि विद्यार्थ्यांना पण सांगतोय. आता ह्या गोष्टीला करायचं काय, ठीक आहे, हे पण तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर कट समजून जाईल. त्यामुळे दोघांनी पण ऐका, पालक पण आणि विद्यार्थी पण. तर विषय अशा पद्धतीने आहे की ही पोलीस भरती जी आहे ती वेगवेगळ्या टप्प्यांवरती वेगवेगळी वगळ-, वळण घेऊन गेलेली आहे, लक्षात ठेवायचं. ही पोलीस भरती भर पावसामध्ये आपल्या तुम्ही जर बघितलं असाल तर जास्तीत जास्त लोड घेऊन आपण किती करू शकतोय, तर जवळजवळ चार मुलांचा मृत्यू झालेला आहे, चार ते पाच मुलांचा मृत्यू झालेला आहे आणि खूप साऱ्या मुलांचे पाय हात वगैरे मोडलेले आहेत. काही ठिकाणी, अ, रोडवरती ग्राउंड घेतलेलं आहे, काही ठिकाणी मॅटवरती घेतलं, काही ना सिंथेटिक ग्राउंडवरती घेतलं. त्यानंतर त्याच्यावरती काही मुलांना एक ठराविक पिरियडपर्यंत सिंथेटिक ट्रॅकवरती स्पाईक शूज वापरला दिला, त्यानंतर स्पाईक शूज काढला गेला. नंतर ग्राउंडची पूर्णपणे वाट लागल्यानंतर मग मुलं स्पाईक, अ, रेग्युलर स्पोर्ट्स शूजवरती किंवा रेग्युलर अनवाणी अशा पद्धतीनं धावतायत. मग याच्यामुळे काय होतं, प्ला-, पाय वगैरे स्लिप व्हायला लागलेत आणि मुलांना मार्क कमी पडलेत. त्या पद्धतीनं एक वातावरणाची भीती आहे मुलांमध्ये की बाबा कशा पद्धतीनं होणार आहे. स्पाईकच्या अगोदर मुलांना मार्क चांगले पडलेत, स्पाईक नंतर मुलांना मार्क कमी पडलेत, पण डिपार्टमेंटनं एक ऑगस्टला जो निर्णय काढला त्याच्यावरती स्पाईकवरती टोटली बंदी आणली. ही झाली पाठीमागची हिस्ट्री या पोलीस भरतीची. ओके, आता इथून पुढे विषय खूप महत्त्वाचा आहे की मुलांना होम ग्राउंडपेक्षा मार्क कमी पडालेत. पालकांना पण सांगतोय आणि मुला मुलींना पण सांगतोय की मुलांना मुलींना होमग्राऊंडपेक्षा मार्क कमीच पडलेत. क्वचितच एक टक्का मुलग्याला ज्याची रेजिस्टन्स पॉवर जबरदस्त आहे, ज्याचा आत्मविश्वास जबरदस्त आहे, त्या मुलांसाठीच क्वचितच नियर अबाउट मार्क पडलेत. म्हणजे ज्याचं शेहेचाळीस होतं त्या मुलांना पंचेचाळीस मार्क, चव्वेचाळीस मार्क असं पडालेत. नसेल तर ज्याला शेहेचाळीस होते त्याला चाळीस पडालेत, ज्याला चाळीस होते त्यांना बत्तीस छत्तीस पडले, ज्यांना बत्तीस होते त्यांना सव्वीस सत्तावीस आणि ज्याचे सव्वीस अठ्ठावीस होते ते पाकच नापास होऊन गेलेलं आहे या भरतीमध्ये. त्यामुळं ह्या गोष्टीला पालकांनी बघायचं कसं, कारण की पोलीस भरती वेगळ्याच क्लायमेटमध्ये झाले. तुमचा मुलगा तुमची मुलगी प्रॅक्टिस करत असताना जेव्हा असं रान केलं मातीच्या ग्राउंडवरती आणि अचानकच तिला डांबरीवरती घेतलं, अचानक त्याला सिंथेटिकवरती घेतलं, सिंथेटिक वेटवरती घेतल्यानंतर रूल्स रेग्युलेशन केले आणि रूल्स रेग्युलेशन नंतर अचानकच तीस टक्के भरती झाल्यानंतर मध्येच आधी अचानक रूल्स रेग्युलेशन कसं चेंज होत शकतात, या सुद्धा गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळं मुलांना मार्क कमी पडत आहेत, ह्या सगळ्याच मुलांना मार्क कमी पडत आहेत. तुम्ही जरी बघायला गेलं तर मॉडरेट लेवलची भरती ही सुरू आहे. जवळजवळ साठ ते सत्तर टक्के मुलांना हे मॉडरेट लेवलचे मार्क पडालेत आणि जे काही कमी कमी प्रमाण आहे मुलांचं ते जवळजवळ वीस टक्के मुलांना कमी मार्क पडालेत. आणि चांगले मार्क कोणाला पडलेत, ज्यांचे चार पाच टक्केच मुलं आहेत बोटा मोजण्यासारखी, जे बेचाळीस प्लस आहेत, चव्वेचाळीस प्लस आहेत, अशा मुलांसाठी सांगतोय. तर अशा मुलांना फक्त पाच ते सात टक्के मुलांना हे मार्क पडत आहेत. त्यामुळे ही वस्तुस्थिती आहे. हे आताच्या क्लायमेटमुळे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट, मुला मुलींची चुकी म्हणू शकत नाही तुम्ही. तुम्ही होम डिपार्टमेंटला सुद्धा जाब विचारू शकताय आणि होम डिपार्टमेंटने जे निर्णय घेतलेले आहेत ते सुद्धा चुकीचे आहेत, लक्षात ठेवायचं. समजलं? कारण आम्ही गाईडलाईन करतोय गेले पंधरा वर्ष झालं, आम्हाला सुद्धा गोष्टी माहिती आहेत. पण मुलांनी जर मार्क दोन चार कमी घेतले तर लगेचच निराश होऊ नका. मी पालकांना विनंती करतोय, दोन मार्क कमी पडलेत, चार मार्क कमी पडलेत, पाच मार्क कमी पडलेत तर लगेचच निराश होऊ नका. त्याला तुम्ही टॉर्चर करू नका, विनंती करतोय, लक्षात ठेवा. त्याला जबाबदार तो जरी असला, कुठेतरी प्रॅक्टिसला कमी पडला असला तर त्याच्यापेक्षा जास्त होम डिपार्टमेंट लक्षात ठेवायचं. मुलांना आपण लगेचच, कारण की पालकांना ह्या गोष्टी माहीत नसतात की बाबा कशा पद्धतीने भरती असते, गोळा म्हणजे काय असतो, गोळ्याचं वजन किती असतं, डिस्टन्स किती असतो, शंभर मीटरला टाइम किती असतो, किती सेकंदामध्ये जीवाचं रान करावं लागतं, तेव्हा कुठं आउट ऑफ मार्क पडतात. त्याच पद्धतीनं सोळाशे मीटरचं पण असेल किंवा आठशे मीटरचं पण असेल, ह्या पालकांना काही माहीत नसतं. ठीक आहे. सो पालकांचा एकच डोक्यात असते, ते शेजारचं पोरगं झालं गेल्या भरतीमध्ये, गेल्या वेळी ते झालंय, हे झालंय, ते झालंय. विषय असा पद्धतीनं असतो की आपलं पोरगं कोणत्या कास्टचं आहे, त्या कास्टला किती कॉम्पिटिशन आहे, आपलं पोरगं कोणत्या समांतर आरक्षणामध्ये आहे, त्याला किती कॉम्पिटिशन आहे, बरोबर आहे का, आपण त्याला किती वेळ देतो किंवा आपण त्याला किती सपोर्ट करतो किंवा त्याला ज्या गोष्टी हव्या असतात ते ग्लॅमर आपण देतो का, हा विषय पालकांच्या डोक्यामध्ये नसतं. ते पालकांच्या त्या दुसऱ्या मुलाकडे बघत असतात, दुसऱ्या मुलीकडे बघत असतात आणि आपल्या मुलांना वारंवार टॉर्चर करत असतात. त्याच्यामुळे सुद्धा मुलांची प्रगती होत नाही, त्याच्यामुळे सुद्धा मुलांची प्रगती होत नाही. तो भले कॉन्स्टेबल झाला असेल तर तुम्ही आपल्या मुलांना असं क्लायमेट तयार करा, असं ग्लॅमर तयार करा की आपलं पोरगं स्टार लावून यायला पाहिजे, आपलं पोरगी खांद्यावरती डबल स्टार लावून यायला पाहिजे. असं तुम्ही ग्लॅमर जर केला तर ते सुद्धा पळायला लागेल, ते सुद्धा पळायला लागेल, लक्षात ठेवायचं. कारण की ग्रामीण भागातली मुलं ही अजिबात ऐकत नाहीत.
अजिबात ऐकत नाही. एकदा त्याच्या डोक्यामध्ये ठिणगी पडली ती पडली की ती सुसाट असते, जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत ते थांबत नाही. पण तुम्हीच जर पालकांनी वारंवार त्याला टॉर्चर केला तर कुठेतरी गोष्टी चुकतायत तेवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, तर तुम्ही त्याला सपोर्ट करा, त्याला दाखवून द्या तुमची धडपड, कारण की आईबाप हे कधी बोलून दाखवत नसतात. ज्या गोष्टी तुम्ही बोलून दाखवाव्या लागतात त्या वारंवार बोलाव्याच असा काही विषय नाही. आठवड्यातून एक दोन वेळा जरी सांगितलं तरी पण चालतात, पण वारंवार तुम्ही जर ह्या गोष्टी केलात तर कुठेतरी हे चुकतं एवढं लक्षात ठेवायचं. त्या पद्धतीने मुलांना पण काही सूचना देतोय, कारण की प्रत्येक आईबाबाची आपल्या मुलग्याकडं आपल्या मुलीकडं एक ॲक्सेप्टेशन असतात, एक अपेक्षा असतात की आपलं मुलगा अशा पद्धतीनं झाला पाहिजे. प्रत्येक बापाला वाटत असतं, आज मी बाप झालोय तर मी पोरगं जन्माच्या आधीपासून मी त्याचं टार्गेट I S ठेवलंय आणि त्या जन्माच्या अगोदरपासून माझी सगळी धडपड चालू झालेली आहे. प्रॉपर सगळ्या गोष्टी मी केलेल्या आहेत, प्रॉपर नियोजन केलेलं आहे, लक्षात ठेवायचं. बरोबर आहे, हे माझं ॲक्सेप्टेशन आहे. आणि ते जोपर्यंत बाप होत नाही तोपर्यंत त्या गोष्टी कळत नाहीत, जोपर्यंत बाप आणि जोपर्यंत आई होत नाही तोपर्यंत ह्या गोष्टी कळत नसतात. बरोबर आहे. आता खूप महत्त्वाचा विषय म्हणजे मी पालकांना पण सूचना दिल्या, मुलांना पण सूचना दिल्या, बरोबर. हे दोघांची तुम्ही सांगड घाला, दोघांची तुम्ही मेळ घाला आणि कंडिशन समजून घ्या, बाबा कशा पद्धतीनं आहे पोलीस भरती. येस, यावेळी चुकलाय ना तू, चल हारला नाहीस, बावीस वर्ष वय आहे तुझं, तेवीस वर्ष आहे, अजून पाच वर्ष आहेत ओपनचे, प्लस कास्टमध्ये असेल, समांतर आरक्षण असेल, तेहतीस चौतीस छत्तीस अडतीस पर्यंत वेळ आहे तुला, टेन्शन काय घेऊ नको. पुढच्या भरतीला तू जोरात उठ आणि जोमानं तयार कर, पुढच्या वेळी तू भरतीवर, तू पुढच्या वेळी वर्दीवर यायलाच पाहिजेस. येस, बी मोटिवेट. हे पालकांना जमलं पाहिजे, हे पालकांनी जमला पाहिजे. तुमच्या दोघांमध्ये सारखं खटकं उडत असतील तर मग कुठेतरी ही पोलीस भरती एक दोन मार्कांनी तुम्ही वेटिंगला राहणार एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं जे फॅमिली बॅकग्राऊंड किंवा फॅमिली सपोर्ट असतो ना, तो प्रत्येक व्यक्तीसाठी खूप महत्त्वाचा असतो, प्रत्येक व्यक्तीसाठी खूप महत्त्वाचा असतो, लक्षात ठेवायचं. मी आता खूप महत्त्वाचा विषय म्हणजे मला घरातल्यांनी एवढा सपोर्ट केला, सुरुवातीच्या काळामध्ये नाही झाला, पण मी ज्यावेळी नाव केलं त्यावेळी विषय नाही. आता विषय नाही म्हणजे पाण्याचा तांब्या सुद्धा जागेवर मिळतोय. ही फॅमिलीची माझ्या आता माझी सगळ्यात छोटा असून सुद्धा माझा हा विषय आहे समोर, पण मी त्यांना त्रास देत नाही हा विषय. आता खाली खाली सगळे असतात, मग मी शिक्षक आहे त्यामुळं खाली सगळा विषय असतो, क्लायमेट गोंधळ असतो, सगळी एकमेकाला बोलत असतात मोठमोठ्यानं, पण त्यांना मी बोलू शकत नाही की माझा व्हिडिओ चालू आहे तुम्ही शांत बसा, नाही ते कितपत आहे नाही, त्यासाठी त्यांना त्रास व्हायला नको म्हणून मी टेरेसवर बसतो येऊन. पावसामध्ये भिजत व्हिडिओ बनवला तुमच्यासाठी, पण घरच्यांना त्रास कधी दिला नाही आणि तुम्हाला पण कारण सांगितलं नाही की मी आज मी व्हिडिओ बनवू शकत नाही. येस, त्यामुळे एकमेकांमध्ये बॉन्डिंग पाहिजे. त्यांना कळतंय की बाबा हा हा व्हिडिओ बनवतोय, आपला आवाज यातला जातोय म्हणून हा वर जाऊन बसतोय. कधी कधी शांत पण बसतात, पण वारंवार आपण त्यांना बोलू शकत नाही, लक्षात ठेवायचं. हे बॉन्डिंग आम्ही तयार केलंय, तसं तुम्ही सुद्धा बॉन्डिंग करा, तुम्ही सुद्धा बॉन्डिंग तयार करा. यावेळी नाही झालं ना दोन मार्कांनी, मग जे वीक बाजू आहेत ना त्याच्यावरती बाळा तू प्रयत्न कर, शंभर टक्के तू वरती येणार. कारण मुलांना समजत नसते की लहान वयात पोलीस भरती असते, काही गोष्टी कळत नसतात की कशा पद्धतीने असतात वगैरे वगैरे. तर मुलांना तुम्ही सांगा की बाबा तू कशामध्ये कमी करतोयस, गोळ्याला कमी पडतोस का, मग तुझी थोडीशी आर्मची पॉवर वापर, पॉवर जी आहे ते वाढवण्याचा प्रयत्न कर, त्याच्यावरती ठराविक वर्कआउट कर, जेणेकरून तुला गोळा आउट ऑफ जाण्याचा प्रयत्न होईल. कमीत कमी एक दोन मार्क जरी कमी पडले तरी सुद्धा तू मार्क चांगला घेऊ शकतोयस. सोळाशे कमी पडत असतील तर कुठंतरी तुझी सातत्य चुका लागली, तुझी कुठे जिद्द चुका लागले, तुझं टाइम टेबल चुका लागले. अशा पद्धतीने तुम्ही मुलांना सांगा, पाठीवरती हात ठेवा, शंभर टक्के मुलं पडतील.
शंभर टक्के मुलं पळतील, लक्षात ठेवायचं. त्यामुळं एक दोन मार्काने राहिला, चार पाच मार्क कमी पडलेत, लगेच त्याला टॉन्ट मारू नका, लगेच त्यांना टॉर्चर करू नका, जेणेकरून ते वेगळंच वागायला चालू होईल. आणि एकदा वागायला लागलं वेगळं की मग ती गाडी रुळावर यायला वेळ लागते, ती गाडी रुळावर यायला वेळ लागते. मग त्याला दुसरं जर नाद लागला तर ते पोरगं आयुष्यातनं बाद होऊन जाते, लक्षात ठेवायचं. त्यामुळे पालकांना विनंती केली आहे मी आता या व्हिडिओच्या माध्यमातून की त्या मुलांना टॉर्चर करू नका. ही पोलीस भरती वेगवेगळ्या टप्प्यावरती वेगवेगळ्या पद्धतीनं टर्न घेत आहे, लक्षात ठेवा. कुठं महापूर आलाय, कुठं दुष्काळ झालाय, कुठे एकदमच पाऊस पडलाय, अशा अवस्थेमध्ये मुलं आपली भरती देत आहेत, अशा अवस्थेमध्ये मुलं आपली भरती देत आहेत. त्यामुळं मुलांना टॉर्चर करू नका. यावेळेचा कट ऑफ सुद्धा गेल्या वेळेपेक्षा कमी लागतोय. मुलं जर लेखीमध्ये याच्यामध्ये फिजिकलमध्ये बसत असतील तर लेखीला सुद्धा तुम्ही सपोर्ट करा, त्याला दिवसेंगणिक त्याला सपोर्ट करा, त्याला त्रास देऊ नका, त्याला आधार द्या की बा हे काम तू करू नकोस, मी करतो, यावेळी तू महिनाभर अभ्यासच कर, मी बघतो काय करायचं. कारण एवढा मोठा गोळा बावीस वर्षापर्यंत तुम्ही सपोर्ट केलाय आणि नंतर नंतर तुम्ही त्याला त्याला टॉर्चर करत असाल तर मग ते गोळा नाही तो गोळा विस्कटून जातो आणि त्याचा वेगळाच आकार बनतो, लक्षात ठेवायचं. त्यामुळं पालकांना पण सूचना करतोय, मुलांना पण सूचना करतोय, दोघांच्या पण एक्सपेक्टेशन आहे. आई बाप हा आपल्या चांगल्यासाठीच ओरडत असतोय, जोपर्यंत आपण आई बाप होत नाही तोपर्यंत ह्या गोष्टी कळत नसतात, लक्षात ठेवायचं. त्यामुळं ज्या तुमच्यामध्ये बॉन्डिंग आहे त्या बॉन्डिंगसाठी आज मी व्हिडिओ बनवलेला आहे. कुठलंही फील्ड असू दे, एम पी एस सी असू दे, यू पी एस सी असू दे, सेंट्रल डिफेन्स असू दे, स्टेट डिफेन्स असू दे आणि अदर कोणते पण फील्ड असू दे, तुम्ही जर आपल्या मुलांना जर सपोर्ट केला तर शंभर टक्के ती सुद्धा मुलं चमकणार, चमकणार म्हणजे चमकणार. त्यामुळं कुठंतरी तुमच्यामध्ये बॉन्डिंग असायला पाहिजे. ही पोलीस भरती वेगवेगळ्या टप्प्यांवरती वेगवेगळे निर्णय घेत आहे, त्यामुळे मुलांचं नुकसान होत आहे. सगळीच आहे, एका मुलांपाठीमागं जवळजवळ शंभर मुलं आहेत, एका अर्जामागं एका जागेमागं शंभर मुलं आहेत कॉम्पिटिशनला. त्यामुळे ही कॉम्पिटिशन खूप मोठी आहे, लक्षात ठेवायचं. एकच मुलगा लागतोय, शंभर मुलं, नव्याण्णव मुलं बाहेर पडतात. त्यामुळे ही सुद्धा वस्तुस्थिती तुम्हाला कळायला पाहिजे की बाबा आत्ताची वस्तुस्थिती काय आहे आणि मुलांना कशा पद्धतीने सपोर्ट करायला पाहिजे. आता हरून गेला, आता मार्काने कमी पडलाय तर दुसरी सुद्धा काल व्हिडिओ बनवला होता की कारागृह आहे, त्याच्याच पद्धतीने एस आर पी एफ आहे, नंतर रेल्वे आहे, नंतर चालक आहे, त्याच्यात सुद्धा तुम्ही आपली वर्दी मिळवू शकताय. ओके, त्यातनं सुद्धा नाही भेटलं परत सात हजार नऊ हजारची पोलीस भरती आहे, एक वर्षभर घासा आणि वर्दीवर या, संपला विषय, विषय संपला. ठीक आहे, तर तुमच्यामधलं बॉन्डिंग पाहिजे यासाठी हा व्हिडिओ बनवलेला होता. काही मुलांमध्ये नैराश्याचं वातावरण असेल तर पालकांनी सुद्धा सपोर्ट करायचा आहे, लक्षात ठेवायचं. आणि मुलांनी लक्षात ठेवायचं, यावेळी वर्दी नाही मिळाली तर पुढच्या वेळी पंधरा ऑगस्टला तुम्ही पालकांना घेऊन तुमच्या जवळच्या शाळेमध्ये वर्दीवर तुम्ही झेंडा फडकवायला असणार, लक्षात ठेवायचं. ही उपाधी किंवा हे इन्व्हिटेशन हे लय वेगळा विषय आहे टोटली. आम्ही ते अनुभवल्यात, किती वेळा तर झेंडा फडकवलेला आहेत, सगळ्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून किती वेळा तर हजर राहिलेलो आहे. जोपर्यंत तुम्ही पहिला तुमचा झेंडा वंदनला तुम्हाला बोलवलं जाते त्यावेळी ते फील असते ना, विषय नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे खूप महत्त्वाचा विषय होता, खूप वेगळी कंडिशन आहे पोलीस भरतीची. त्यामुळे एकमेकांना सपोर्ट करा, आपणच आपल्याला साथ द्यायची आहे. गव्हर्नमेंट वेगवेगळे निर्णय घेते, सोडं ते त्यांच्यावरती आहे, आपल्याला आपला विषय करायला पाहिजे, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, सो विषय आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीने टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करायचं आहे. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.